तुमचं नाव?
रघुनाथ भाऊसाहेब गरदडे.
राहणार?
खोपोडी.
गावाचा विकास झालेला आहे का? गावामध्ये विकास कामं?
हा विकास काय एवढा लई जोरात नाही झालेला, पण झालाय, बरा झालाय.
बर, आता दौंड विधानसभेची निवडणूक लागलेली आहे.
हा.
काय तुम्हाला वाटतंय, कोण येतील?
रमेश आप्पा येतील.
बर, तुमचं मत?
तुतारीला.
तुतारीलाच. बाबा, नाव?
नाव आहे माझं नाव?
हा.
खंडू खंडू.
पूर्ण नाव?
खंडू घसाकारम गरदडे.
राहणार?
ही का खोपोडी.
खोपोडी. बर, आपलं मतदान कुणाला?
देऊ रमेश आपण.
रमेश का बरं?
मग काय?
काय कारण का असंच?
काय कारण आपलं द्यायचं कोणा द्यायला काय कारण कारण नाही, काय नाही.
म्हणून.
हां.
नाव?
दशरथ गरदडे.
हम्म. राहणार?
राहणारेच खोपोडी.
बर, आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, कोणाला मतदान करायचं?
हं. आम्ही आता रमेश आप्पाला मतदान करणार आहे.
बर, का बरं?
पहिल्यापासून आम्ही रमेश आप्पालाच मतदान करतो, शरद पवारामुळं, शरद पवार.
पहिल्यापासून?
पहिल्यापासून.
नाव?
अभिषेक गरदडे.
राहणार?
राहणार खोपोडी.
आता दौंड विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, मतदान कुणाला?
आता आम्ही ग- आमचे नेतृत्व म्हणजे भिवाजी अण्णा गरदडे, माजी सभापती ते, त्यांच्या नेतृत्वावर आम्ही काम करत आलो आहे आणि ते आप्पांचं काम करत असल्यामुळे आम्ही आदरणीय रमेश आप्पा थोरात यांचं यावर्षी काम करणार आहे आणि आम्हाला आमचा विजय हा निश्चित आहे.
नाव काय?
ऋषिकेश पवार.
राहणार?
इथंच खोपोडी.
खोपोडे. बरं, आता मतदान कोणाला करणार?
रमेश आप्पा थोरात.
का बरं?
तुतारी, पवार साहेबांमुळं. पहिल्यापासून कट्टर आहे रमेश आप्पाचं.
त्याच्यामुळं.
हां, गेले काम होतं.
प्रतीक पवार.
राहणार?
खोपोडी.
मतदान कोणाला करणार?
रमेश आप्पा थोरात.
का बरं?
त्यांचेच पहिल्यापासून कट्टर आहे आम्ही.
पहिल्यापासून कट्टर आहे त्याच्यामुळं.
हो.
नाव?
विक्रम बाजीराव साळवे.
बर, राहणार?
खोपोडी.
मतदान?
रमेश आप्पा थोरात.
का?
बँकेच्या माध्यमातून भरपूर कामं केलेत त्यांनी.
बँकेच्या माध्यमातून.
हो, पहिल्यापासून आम्ही कट्टर आहे, कट्टरच.
नाव?
जितेंद्र कल्याण शितोळे.
राहणार?
खोपोडी.
बरं, आता दौंड विधानसभेची निवडणूक लागलेली, मतदान कोणाला?
रमेश आप्पांना.
का बरं?
आम्ही पहिल्यापासून रमेश आप्पाचेच माणसं आहेत.
त्याच्यामुळं.
लोकांच्या जगात इकडं गडीवर तिकडं गडीवर फिरणार नाही आम्ही, हक्काचे येत आहे.
नाव?
वैशाली जितेंद्र शितोळे.
राहणार खोपोडी.
खोपोडी.
मतदान कोणाला?
रमेश आप्पा.
का?
आप्पाच्या साईडची म्हणून.
नाव?
हा, रवींद्र शितोळे.
राहणार?
खोपोडी.
मतदान कुणाला?
रमेश आप्पा थोरात.
का बरं?
आप्पांनी आमच्या इथं कायमच विकास केला आहे.
हं.
विकास कामाला त्यांची साथ असते. अं, भरपूर वेळा त्यांचं म्हणजे नाही का येणं जाणं असतं.
हं. गावामध्ये काय वातावरण राहील?
अं, साठ चाळीस राहील ना, आप्पा साठ टक्के आणि राहुलदादा कुल चाळीस टक्के.